जे केंद्रात जे शेतकरी मोर्चा घेऊन चाललेले, दिल्लीत मोर्चा घेऊन चाललेले, त्यांना अतिरेकी बोलले, त्यांना त्यांच्यावर लाठीचार्ज केला, त्यांच्यावर गोळीबार केलेला आहे. महाराष्ट्रात देखील त्यांना अर्बन नक्षलपासून माओवादी, भाजपचं सरकार जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बोलले होतं, तेव्हा मी स्वागत करायला गेलेलो त्यांचं. आज आपण पाहतोय जे आमच्या महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या वचननाम्यात होतं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 100% ते पूर्ण करू, पण कुठे ना कुठेतरी कॉपी खराब प्रकारे करायची. म्हणजे हे जे 1,500 रुपये लाडकी बहीण, आम्ही सांगत होतो 8,500 रुपये द्या. आज तुम्ही मला सांगा, एक तर 100 अटी शर्ती लावलेल्या आहेत, मग ते मिळालं तर मिळालं, 1,500 रुपयामध्ये काय कोणाचं भागणार? आता महागाई जी ह्या सरकारनी, भाजप सरकारनी वाढवून ठेवलेली आहे, ती महागाई 1,500 रुपयात कोणाला काही परवडणार आहे का? तुम्ही मला सांगा. आणि मग नुसतं इलेक्शन हरणार आहेत, एवढा खराब पराभव होणार आहे, म्हणून काहीतरी करायचं म्हणून हे करतात.
आदित्यजी, एक दोन दिवसापासून
रवींद्र वायकरांचे मेवणे पुंडीकर, त्यांची दोन आयडेंटिटी म्हणजे दोन पोलिंग कार्ड त्या ठिकाणी सापडलेले आहेत, असा एक उमेदवार आहे, त्यांनी दावा केलेला आहे की त्याच्यावर दोन पोलिंग एजंटचे कार्ड होते.
ते लवकरच बाद होतील तेव्हा सगळं काही लोकांसमोर येईल, कारण ज्या अर्थी ते पळाले ती भूमिका त्यांची आहेच, जेव्हा केस सुरू होईल ते पळतील.
हिंदी में एक
आदित्यजी,
योजना जी आता जे सांगण्यात आल्या आहेत, आपण पाहिलं तर सर्वात जास्त महिलांना कुठं ना कुठं भेटत, पुरुषांसाठी या युवकांसाठी
बजट के ऊपर टिप्पणी अगर दे सकते हैं.
नाही, ग्रामीण भागात आपण पाहिलं त्यांना मतं एकदमच कमी मिळाले.
जास्त.
शहरांमध्ये पण, शहरांमध्ये काय मिळालं, मुंबईला काय मिळालं, पुण्याला काय मिळालं, ठाण्याला काय मिळालं? मुख्य गोष्ट ही आहे की महाराष्ट्राला काय मिळालंय. गाजर, सगळीकडे गाजर वाटपचा जोरात कार्यक्रम सुरू आहे. दुसरी गोष्ट आपण जरा लक्षात घ्या, केंद्र सरकारचं किंवा पार्लमेंटचं एक ऍक्ट आहे FRMB. आता ह्या ह्याच्यात साधारणपणे हा ऍक्ट त्यांनी ब्रीच केले का, साधारणपणे तुमचं जे कर्ज आहे ते 3% तुमच्या GDPच्या पुढे जाऊ नाही शकत. कालचं जर तुम्ही बजेट घेतलं आणि आत्ताचं जे कर्ज आपल्या डोक्यावर आहे ते घेतलं तर हे आपण जे हे फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंट FRBM तो ऍक्ट ब्रीच केलाय का, तो पण एक विचार करणं गरजेचं आहे. कारण त्याच्यात शेवटचा पॅरेग्राफ जो आहे,
शासनाच्या योजनांचे पाऊस पडलेला आहे असं म्हणता, आपण काय सांगाल?
तर पाऊस पडलेला आहे, पण सगळ्यांकडे छत्रे आहेत, कोणी भिजलेलं नाहीये, महाराष्ट्र भिजू शकत नाही. पण आपण पाहताय पाऊस पडत जरी असला, कितीही खोटे हे बोलले तरी येरे येरे पावसा तुला देतो पैसा असं होणार नाही.